जय महाराष्ट्र मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता एक महत्त्वाची बातमी आहे. या हंगामात हमीभावापेक्षा अधिक दराने सोयाबीन आणि कापसाची खरेदी होईल, असं वचन उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी दिलं आहे. सोयाबीन आणि कापसाचा अधिक दर मिळावा यासाठी आयात होणाऱ्या कच्च्या तेलावरच्या ड्युटी वाढवा अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. त्यांनी शेतकरी हितासाठी तात्काळ निर्णय घेतला आणि आता त्याचा परिणाम देखील दिसू लागला आहे. सोयाबीन दर वाढले आहेत. महत्त्वाचं म्हणजे या हंगामात हमीभावापेक्षा अधिक दराने सोयाबीन आणि कापसाची खरेदी होईल असं वचन उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या साक्षीने शेतकऱ्यांना दिलं आहे. त्यामुळे राज्यातल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आमच्या सोयाबीनच्या आणि कापसाच्या शेतकऱ्याला शेतमालाचा भाव मिळाला पाहिजे. आम्ही मागणी केली की तुम्ही आयात होणाऱ्या कच्च्या तेलावर त्या ठिकाणी ड्युटी वाढवा, आमच्या सोयाबीनचे भाव वाढतील. मोदीजींनी तात्काळ निर्णय घेतला आणि ड्युटी वाढवली. आज सोयाबीनला त्या ठिकाणी भाव मिळायला सुरुवात झाली आहे आणि मी आश्वासनं सांगतो की हमीभावापेक्षा जास्त भावामध्ये यावेळी सोयाबीनची खरेदी होईल, कापसाची देखील खरेदी होईल, असा विश्वासही उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.